काकडी खाल्ल्याने आरोग्याला अनेक प्रकारे फायदा होतो. शरीराला हायड्रेट ठेवून वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी काकडी उपयुक्त ठरते. काकडीत vitamin A, C, K, potassium, lutein, fibre असे अनेक पोषक घटक असतात. काकडीचे अनेक आरोग्यदायी फायदे तर आहेतच, पण काकडी चुकीच्या वेळी सेवन केल्यास शरीराच्या अनेक समस्या निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे काकडी ही योग्य वेळीच खावी. जाणून घेऊयात काकडी खाण्याचे फायदे आणि काकडी खाण्याची योग्य वेळ. काकडीचे अगणित फायदे. काकडीमध्ये अनेक विटॅमिन्स असतात जे त्वचेसाठी फायदेशीर ठरतात. त्वचा हायड्रेट ठेवण्यासाठी तुम्ही काकडीचं सेवन करायला हवं. काकडीचं सेवन हार्टसाठी फायदेशीर मानलं जातं, कारण काकडीच्या सेवनाने ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये राहतं. डोळ्यांभोवती असलेली काळी वर्तुळे कमी व्हावीत यासाठी डोळ्यांवर काकडीचे काप तुम्ही ठेवू शकता. यामुळे डोळ्यांखाली असलेली काळी वर्तुळे कमी होण्यास मदत होईल. काकडीमध्ये व्हिटॅमिन के असतं, यामुळे हाडे मजबूत होतात. हाडे मजबूत करण्यासाठी तुम्ही काकडी खायला हवी. काकडीमध्ये जास्त कॅलरी असतात. काकडीमध्ये वजन वाढवणारे घटक नसल्याने काकडी खाल्ल्याने वजन वाढत नाही. तसेच काकडी खाल्ल्याने पोटही भरलेलं राहतं, ज्यामुळे तुम्ही कमी खाता, ज्याने वजन आपोआपच नियंत्रणात राहतं. काकडी नियमित खाल्ल्यास केसांचीही वाढ योग्यरित्या होते. आता जाणून घेऊयात काकडी खाण्याची योग्य वेळ कोणती. काकडी खाण्याची योग्य वेळ म्हणजे ती दिवसा खाणं. यासह रिकाम्या पोटी काकडी खाणंही शरीरासाठी फायदेशीर मानलं जातं. काकडी तुम्हाला दिवसभर सक्रिय आणि फ्रेश ठेवण्यास मदत करते. दिवसा काकडी खाल्ल्याने मेटाबॉलिझमची गती वाढते आणि पोटाच्या समस्याही दूर होतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रात्री काकडी खाऊ नये. रात्री काकडी खाल्ल्याने कफ वाढू शकतो. इतकंच नाही तर त्याचा प्रभावही थंड असतो. यामुळेच रात्री काकडी खाल्ल्याने फुफ्फुसात कफ जमा होऊन तुम्हाला खोकल्याचा त्रास सुरू होऊ शकतो. एकंदरच तुम्ही रात्री काकडीचं सेवन करणं टाळायला हवं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माय महानगर Maniniला जरूर सबस्क्राईब करा.